अमरावती नगरी के सुप्रसिद्ध और सभी सुविधाओं से युक्त संत ज्ञानेश्वर भवन में दिनांक बाईस सितंबर को शाम सात बजे भव्य संगीत जलसे का आयोजन होने जा रहा है. इस कार्यक्रम की विशेषता यह है कि इस कार्यक्रम में स्वर कोकिला लता मंगेशकर की भांजी डॉक्टर राधा मंगेशकर इनका आगमन होने जा रहा है. संगीतज्ञ मोहन इंगळे के प्रयत्नों से आयोजित इस कार्यक्रम में गाता रहे मेरा दिल ये नाम दिया गया है, जिसके संयोजक है मोहन इंगळे. इस आयोजन को निशुल्क किया गया है और आमो खास को शिरकत करने के लिए आयोजकों द्वारा विनंती की गई है. समाचार संकलन अशोक भाई जोशी, विदर्भ न्यूज़.
तुम्ही कुठं आता? बरं, मग मी येतो. मी इकडे आहो ना, या वालकर पंपाच्या इथे झाली पाहिजे. चला चालेल.
नमस्कार, मी संतोष मानकर. अमरावतीकरांना एक खूप मोठी आनंदाची बातमी देऊ इच्छितो की येत्या बावीस सप्टेंबरला सांस्कृतिक भवन येथे सायंकाळी ठीक सात वाजता लता दिदी यांच्या त्र्याण्णवव्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक रंगारंग कार्यक्रम घेऊन येत आहोत, गाता रहे मेरा दिल, ज्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक आहेत भाव स्वरांजली ग्रुपचे ग्रुप डिरेक्टर प्राध्यापक मोहनजी इंगळे सर. आणि या कार्यक्रमाची विशेषता म्हणजे हा कार्यक्रम अगदी निशुल्क असा ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये लता दिदींना एक श्रद्धांजली हा उद्देश ठेवून लता दिदींच्याच मंगेशकर घराण्यातीलच तिसऱ्या पिढीच्या गायिका डॉक्टर राधा मंगेशकर, ज्या हृदयनाथ मंगेशकर यांच्या कन्या आणि लता दिदींच्या या सख्या भाची आहेत, त्या आपल्या अमरावतीमध्ये प्रथमच येत आहे. तेव्हा मी सर्व अमरावतीकर रसिक श्रोत्यांना नम्र निवेदन करतो, नम्र आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटायचा आहे आणि या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची आपल्याला शोभा वाढवायची आहे, असे मी संतोष मानकर मोहन इंगळे सरांतर्फे सर्वांना आवाहन करतो. नमस्कार.